नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण इंदापूर तालुक्यातील बावडा या ठिकाणी असणारे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या समोर आहोत. अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण जगभर साजरी होत आहे. परंतु डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा किताब दिला गेलेला नाही. या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपली संघटना कुठली?
मी क्रांतिकारी संघर्ष सेना पुणे जिल्हा अध्यक्ष लल्लूभैया गायकवाड. आमची फक्त एकच मागणी आहे की डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्या.
तर अशीच मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून असेल, भारत देशातून असेल. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांनी त्यांचं लिखाण संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे. असे अण्णाभाऊ साठे यांना हा भारतरत्न हा किताब दिला गेला जायला पाहिजे. असेच युवक या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. आपली काय म्हणजे काय अपेक्षा आहे सरकारकडून?
या सरकारकडून आमची अशी अपेक्षा आहे की 1.5 दिवसाची शाळा शिकून सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी एवढ्या कादंबऱ्या लिहिल्या, रशियात जाऊन त्यांनी पोवाडे गायले, एवढ्या मोठ्या व्यक्तीला, महामानवाला भारतरत्न पुरस्कार देण्यापासून टाळले जाते. अभिनेत्यांना, हिरोला, हिरोईनला भारतरत्न पुरस्कार दिला जातो, संगीतकारांना भारतरत्न पुरस्कार दिला जातो, क्रिकेटपटू पैसे घेऊन क्रिकेट खेळणाऱ्यांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार दिला जातो. पण 1.5 दिवसाची शाळा शिकून सुद्धा, एवढ्या कादंबऱ्या लिहून, रशियात जाऊन का नाही पोवाडे गाऊन सुद्धा डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार दिला जात नाही. तर ह्या सरकारला फक्त आमची एवढीच विनंती आहे की दलित संघटना, दलित चळवळीतले जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, एवढीच फक्त आमची या सरकारकडे विनंती आहे.
महाराष्ट्रातील युवकांची हीच मागणी आहे की महाराष्ट्राची चळवळ ज्यावेळेस चालू झाली त्यावेळेस मुंबई ही महाराष्ट्रात ठेवायची की नाही की गुजरातला जोडायची असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळेस अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्र ही मुंबई ही महाराष्ट्राची आहे आणि ती महाराष्ट्रातच राहिली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. आता या ठिकाणी आपण या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या सर्व मातंग समाजाच्या वतीने आम्ही मागणी करतो आहोत की त्यांनी स्वीकारून त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा.
तर अशा प्रकारे ही एक प्रातिनिधिक तत्वावरती आपल्याला भारतरत्न हा किताब दिला गेला पाहिजे, ही बावड्यातील जनतेची अपेक्षा आहे. अशीच अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्राची, भारत देशाची आणि विश्वामध्ये ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचे ग्रंथ वाचले गेले आहेत त्या सर्व लोकांची अपेक्षा आहे. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, बावडा, इंदापूर.